न्यासाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जागृती. आज तुम्हाला टिफिनसाठी बनवणार बनवणारी चटपटीत वटाणा वटाणा मटार बटाट्याची भाजी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे आणि मुलांनाही खूप आवडते. तर हे पहा, वटाणा आणि मटारची भाजी कशी छान झालेली आहे. तर याची याची रेसिपीज तुम्ही आज पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि बघा किती छान दिसते बघा. त्यात वटाणा, बटाटा, फ्लॉवर असा व्यवस्थित सगळं शिजलेला शिजला गेलेला आहे. आणि तुम्हाला ही वटाणा वटाणा बटाट्याची भाजी आवडल्यास तुम्ही त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you. आपण बटाट्याची भाजी कशी बनवायची याचे साहित्य बघणार आहोत. बटाटा बारीक उकडून घेतलेला बारीक चिरलेला बटाटा, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपले वटाणे असतात ना ते बाजारचे ते वटाणे, हिरवेगार वटाणे ताजे, बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता, बारीक चिरलेली मिरची, मीठ, जिरे, मोहरी आणि हळद. बटाट्याची भा भाजी बनवण्यासाठी त्यासाठी आपण कढईत सर्वप्रथम दोन चमचे दोन ते तीन चमचे तेल घालणार आहोत. मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण त्यात मोहरी मोहरी एक चमचा घातलेली आहे. मोहरी तडतडली की त्यात जिरे घालायचे. जिरे छान हे झा जिरे छान असे भाजले की त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि त्याच्यासोबत लगेच आपण कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता कांद्याबरोबरच भाजायचा, नाहीतर काय होतं तेलात तडतडतो, अंग तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. आणि तुम्हाला जर बटाट्याची भाजी ही तिखट आवडत असेल तर आपण कांदा भाजताना त्याच्यासोबत हिरवी मिरची भाजून घ्यायची, म्हणजे भाजी ही चांगली तिखट होते आणि स्पायसी होते. आता आपण त्यात थोडंसं हिंग घालणार आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. कांदा थोडा असा म्हणजे भाजत आला की त्यात टोमॅटो घालायचा, म्हणजे कांद्यासोबत टोमॅटो हा छान भाजला जातो. कारण बटाट्याच्या भाजीला जास्त पण कांदा भाजलेला चांगला लागत नाही, त्यामुळे कांदा भाजत आला की त्यात आपण टोमॅटो घालणार. टोमॅटो पण चांगला असा मऊ करून घ्यायचा.
आता हा बघा कसा कांदा आता छान मऊ आणि टोमॅटो पण मऊ झालेला आहे. त्याच्यात आता आपण मटार, हिरवे मटार घालणार आहोत. मटार आत्ताच घालायचे म्हणजे ते तेलाबरोबर चांगले भाजून भाजले जातात आणि मऊ होतात, म्हणजे बटाट्याच्या भाजीत चांगला शिजलेला लागतो. आता हा जरा असाच काय करायचा आपण मटार हा थोडा वाफलून घ्यायचा, म्हणून त्याला दोन मिनटं दोन ते तीन मिनटं आपण त्याला झाकून ठेवूया. हे पहा वाटाणा कसा आता जरा सॉफ्ट झालेला आहे. त्याच्यात आता आपण हिरवी मिरची हिरवी मिरची घालायची आणि ते चांगलं असं भाजून घ्यायचं, म्हणजे मिरचीचा चांगला स्वाद हा त्यात उतरतो. आणि गॅस हा कायम स्लोच ठेवायचा बटाट्याची भाजी करताना. बघा आता किती छान दिसते बटाट्याच्या भाजीला, वाटाणा, टोमॅटो, कांदा मस्त दिसायला लागला. आता आपण त्यात थोडीशी हळद घालायची. हळद ही तेलातच भाजायची, नाहीतर ती कच्ची कच्ची लागते. चिमटभर हळद घालायची, जास्त पण हळद घालायची नाही, नाहीतर बटाट्याची भाजी ही नुसती पिवळी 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 दिसते. आता आपण त्याच्यासोबतच तेलामध्ये कोथिंबीर भाजायची. कोथिंबीर जास्त खायची, म्हणजे कोथिंबीरने कसं शरीराला थंडावा मिळतो. कोथिंबीर अशी आयुर्वेदानुसार पण तिला छान असं महत्त्व आहे कोथिंबीरीला जेवणामध्ये. बघा असं हे आता छान भाजलं गेलेलं आहे. आता आपण त्यात थोडंसं कांदा भाजणं, कांदा, टोमॅटो, मिरची, वाटाणा हे व्यवस्थित भाजण्यासाठी थोडंसं किंचित मीठ टाकायचं. म्हणजे आपण हे आता कांदा, वाटाणा आणि टोमॅटो याच्यासाठी मीठ टाकलेलं आहे, बटाट्यासाठी मीठ टाकलेलं नाही. त्यामुळे हे चांगलं असं भाजून घ्यायचं अजून एकदा आणि परत एक दोन मिनिटासाठी त्याला झाकून ठेवायचं. पण मटार वगैरे व्यवस्थित शिजला आहे का नाही ते बघूया. हे पहा मटार कसा व्यवस्थित, कांदा अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. त्याच्यात आता उकडलेला बारीक चिरलेला बटाटा घालणार आहोत आणि तो चांगला असा मिक्स करायचा. बघा किती छान बटाट्याची भाजी दिसत आहे. आणि असं केलं ना की मुलांना पण म्हणजे सगळ्या भाज्या ह्या पोटात जातात. मुलांना बटाट्याची भाजी आवडत नाही, वाटाण्याची भाजी आवडत नाही, टोमॅटो आवडत नाही, पण ह्यात घातला का नाही की ह्याचा सगळ्याचा त्यातला अर्क जो असतो तो सगळा भाजीत उतरतो, त्यामुळे मुलांच्या पोटात हे सगळ्या भाज्या जातात. बघा किती छान दिसत आहे बटाट्याची भाजी आणि मुलांना टिफिनमध्ये दिली की ती अगदी चवीने खातात. मग अशी आपण वाटाणा, फ्लॉवर, आपलं सॉरी वाटाणा आणि टोमॅटो आणि कांद्याला मीठ घातलेलं. आता आपण बटाट्याचं मीठ घालायचं आहे. हे बघा आता बटाट्याला लागतं तेवढंच मीठ घाला आणि चांगलं मिक्स करून घ्या. ही बघा किती छान अशी बटाट्याची भाजी दिसत आहे. आणि त्याच्यावरती आता आपण बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची, जेणेकरून बटाट्याची भाजी ही चविष्ट लागते आणि लहान मुलंही आवडीनं खातात.
हे बघा किती छान दिसत आहे बटाट्याची भाजी. आता आपण हिला एक दोन एक ते दोन मिनिटासाठी झाकून ठेवायची, म्हणजे ह्यात वाफ भरून घ्यायची.